तर मित्रांनो, आपले आता बोललो मी ढोल ताशा म्हटलं तर त्यांचे ऑनर आपल्याशी बोलणार आहेत.
I card कुठे आहे माझा? राहुलचा.
ते अध्यक्ष पण आहेत सिव्हिलमध्ये आपल्या Nashik जिल्ह्याच्या, सिद्धार्थ वेंदे संबल किंग. तर आपल्याला सकाळपासून भेटले होते ते. आणि हा सेटअप बघू शकता मित्रांनो, नवरदेव नवरीसाठी खतरनाक काम चालू आहे. इकडे बघू शकता, महाराजा नाव आहे. इकडे एक बघा.
अरे क्या
या मित्रांनो जेवायला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आपण आता आता तुम्ही बघितलं Nashik ची सर्वात मोठी हॉटेल एक्सप्रेस इनला होतो आम्ही. आता सकाळी निघालो घरून पाच वाजता, तर इथं नऊ वाजून गेलो होतो आम्हाला पोचायला. आणि त्याच्यानंतर आम्ही नवर नवरदेवाची मिरवणूक वाजवली. किती मिनटं माहिती आहे का? तीनच गाणे वाजवले फक्त. आणि लगेच तिथून जेवण वगैरे करून आता जस्ट आम्ही इथं पोचलो आहे. दहा पंधरा मिनटं झाले, आराम केला. तर गाडी आता सावलीत लावून दिली. आता डायरेक्ट आपल्याला संध्याकाळचाच कार्यक्रम आहे. आता आम्ही डायरेक्ट इकडे आलो आहे सिटी सेंटर मॉलच्या पाठीमागे इकडे ठक्कर डोम म्हणून आहे, तिथं आम्ही आलो आहे. तिकडे बघू शकता तुम्ही समोर. तिकडे आता आम्ही चाललो आहे. खूप ऊन खूप लागते मित्रांनो, आता इथं Nashik मध्ये खूप ऊन आहे, थंडी पण असेल. तर आता तिथं मध्ये जातो आहे मी. आणि अजून काय म्हणत होतो काय, हां, आणि बऱ्याच दिवसापासून आपले ब्लॉग आले नाही मित्रांनो, कारण की थोडंसं कामात होतो म्हणून माफी असावी. आणि चला आता सुरुवात करूया आजच्या ब्लॉगला. आणि शेवटपर्यंत ब्लॉग बघा मित्रांनो, कुठे स्किप करू नका. आणि आजचा ब्लॉग एकदम असा होणार आहे ना, एकदम खतरनाक होणार आहे. आणि हे बघा, त्या जुन्या गाड्या तुम्हाला दाखवतो. इथं जुन्या गाड्या आहेत, मध्ये पण आहेत वाटतं, मध्ये आहेत ना, मध्ये नाही का?
मध्ये नाही दोन.
पिक्चर स्टाईल गाड्या आहेत इथं डायरेक्ट, म्हणजे सिनेमामध्ये बघतो ना आपण तशाच गाड्या आहेत मित्रांनो. इथं बघू शकता, इथं फोटो वगैरे नवरदेव वगैरे इकडे बघू शकता, महाराजा नाव आहे. इकडे एक बघा, आपण पिक्चरमध्ये बघतो ना सिनेमामध्ये, तशाच टाईप गाड्या आहेत, एकदम खतरनाक. बघा ते बघा, इकडे समोर बघू शकता तुम्ही, एंट्री गेट आहे, तयारी चालू आहे आता.
हा नव्वद.
तर बघा सजावट चालू आहे आता. इकडे बघू शकता मित्रांनो, खतरनाक सेटअप लावला आहे, एकदम खतरनाक.
आणि हा सेटअप बघू शकता मित्रांनो, नवरदेव नवरीसाठी खतरनाक काम चालू आहे. बघू शकता सोपे डायरेक्ट नवीन आणलेत. हा बघा सेटअप इकडे एक, तिकडे पण एक सेटअप आहे, इकडे पण एक सेटअप आहे, या साईडला पण एक आणि त्या साईडला पण एक, म्हणजे चार सेटअप आहेत त्यांचं.
ठीक आहे, चालू.
तर मित्रांनो आपली शार्पीची गाडी येऊन लागली आणि शार्पीचं लावायचं काम लगेच चालू होऊन गेलेलं आहे. आणि शार्पीची गाडी आत्ता आली मित्रांनो. आता वाजता आहे पाच, पाच वाजून गेले. इथं कोणीच नव्हतं पहिले आम्ही जेव्हा आलो तेव्हा. आता बघा किती पार्किंग वाढून गेली आहे, गाड्या वाढून गेल्या. तिकडे सेटअप पण त्यांचा चालू आहे तिथं मध्ये, तिकडे बघू शकता. ते बघा आपण तेव्हा गेलो होतो तेव्हा दोन वाजले होते, आता पाच साडेपाच झालेत. तर अजून तरी आपल्याला अर्धा एक तास थांबावं लागेल मित्रांनो. आणि जेव्हापासून आम्ही तिकडनं हॉटेल एक्सप्रेसवरून आलो ना तेव्हापासून आम्ही इथं आरामच करतोय. बाकी सगळे इकडे बघू शकता बँडवाले सगळे बसले, तेव्हापासून आम्ही काहीच केलं नाही, फक्त तिकडनं जेवण वगैरे करून आलो आणि डायरेक्ट इथं आलो आणि मस्त आराम केला. कुठेच गेलो नाही, सगळे गाडीजवळच होते सगळे पोरं. तिकडे फक्त आपण फिरून आलो आणि बस अजून परत जाऊ तिकडे, कारण की सेटअप सगळा चालू झालेला वाटतं, लाईटिंग वगैरे सगळी चालू झाली आहे. आणि पाण्याची तीस पण लागली, आपल्याकडे काय पाण्याचा जार पण नाही आहे आणि पाणी बॉटल्स वगैरे काही आणले नाही, आपल्याला लगेच घरी रिटर्न जायचं आहे म्हणून. आता आपण मध्ये जाऊया, पाणी वगैरे पिऊन दाखवतो अजून तुम्हाला परत. मित्रांनो आपण तिकडनं गाडी काढून इकडे लावून दिली आहे आणि इकडे बघू शकता सगळे आपले जेवढे इव्हेंट म्हणजे जेवढे पण कलाकार आहेत ते त्यांची तयारी चालू आहे इकडे. आणि स्पेशली नवरदेव आणि नवरीसाठी गाडी, आणि हे दोघी आहेत, म्हणजे कोणती ठेवतात ते काय सांगता येत नाही अजून. तर मित्रांनो इतकं पथक आलं आहे, म्हणजे ढोलवाले, सांबळवाले, बँडवाले, अजून बाकी असतील काहीतरी, पण इतकी म्हणजे लग्न इतकं जोरात आहे काय सांगायचं आता तुम्हाला. अजून पुढे स्किप करू नका, आता शेवटपर्यंत ब्लॉग बघा आणि तुम्हाला कळेल लग्न कसं आहे ते. ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला असं लग्न बघायला भेटणार आहे. असे पहिले पण मी ऑर्डर वाजलेत असेच ऑर्डरीच, म्हणजे असेच लग्न, जसे आता या, या लग्नामध्ये इतका खर्च झाला असेल तसाच तसेच लग्न मी भरपूर आज भरपूरदा वाजलेत. तर तुम्ही ब्लॉग मागचे ब्लॉग तर बघितले असतील, त्या मागच्या ब्लॉगमध्ये पण मी दाखवलेलं आहे कसे कसे लग्न वाजलेत आपण. हे पण लग्न त्याच्यात त्याच्यातलंच म्हणजे हे पण लग्न त्याच्यातलंच आहे.
इतकं जबरदस्त सेटअप आहे, खतरनाक. मित्रांनो, इकडे बघू शकता आपले सगळे ढोल पथक, Nashik ढोल पथक आहे, त्यांची तयारी वगैरे झाले. इथं बघू शकता त्यांचा बॅच, Nashik ढोल ग्रुप, स्थापना एकोणावीसशे ऐंशीमध्ये स्थापना झाली त्यांची ढोल पथकाची. तर इतके किती मेंबर आहेत तुम्ही? साठ लोक आहेत टोटल. आता सगळे आलेत, टोटल साठ लोक आलेत मित्रांनो. बाकीचे तिकडे लेडीज पण आहेत ना, लेडीज पण आहेत तिकडे, आणि इकडे तयारी करते अजून कोण बाकीचे. तर मित्रांनो, आपले आता बोललो मी ढोल ताशा म्हटलं तर त्यांचे ऑनर आपल्याशी बोलणार आहेत.
I card कुठे आहे माझा? राहुलचा.
ते अध्यक्ष पण आहेत सिव्हिलमध्ये आपल्या Nashik जिल्ह्याच्या, तर त्यांच्याकडून ऐकून घेऊ आपण आता काय म्हणतात.
आज अ, आपल्या नाशिकमधले एक अ, मोठे व्यक्तिमत्व असलेले अ, अ, दिलीप भाऊ खैरे यांच्या आज मुलीचं रिसेप्शन आहे. त्याच्यामुळे आज त्या प्रसंगी आम्ही नाशिककर Nashik ढोल ग्रुप या या टीमला अ, त्यांनी अ, आमंत्रित केलेलं आहे. तरी आमची सर्व टीम अ, त्यांचं अ, मुलींच्या अ, लग्नासाठी अ, सज्ज झालेलो आहोत. ज- जवळजवळ टोटल आमची एक सत्तर लोकांची टीम इथं आज उपस्थित झालेली आहे. त्याच्यामध्ये ढोल पथक, अ, मुलं ढोल पथक असो, महिला ढोल पथक, अ, त्याच्यानंतर तुतारी, आबदानी, झांज पथक सर्व त्याच्याने अ, एक महाराष्ट्रीयन लुकमध्ये त्यांचा एक स्वागत करणार आहे.
धन्यवाद भाऊ. आणि तुमच्या ढोल पथकाबद्दल काही माहिती दे द्यायची असेल तर देऊ शकता आपण.
अ, जवळजवळ आमच्या ढोलपथकाला आमच्या ढोलपथक एकोणावीसशे ऐंशीपासून आहे. अ, जे Nashik ढोल जगभर प्रसिद्ध आहे. अ, आमच्या ढोलपथकाला एक चौवेचाळीस वर्ष झालेले आहे ढोलपथकाला. अ, असे आम्ही सातारा, सांगली, इस्लामपूर, गोवा, केरला, कर्नाटक म्हणजे जेवढं राज्य आहे आपल्या भारतामध्ये, जेवढे स्टेट आहे सगळं आपल्या Nashik ढोलने आम्ही गाजवलेलं आहे. आता सव्वीस तारखेला अ, सिल्वासा दमन येथे अ, एक सरकारी अ, सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम असल्यामुळे तिथले शिक्षण अधिकाऱ्यांनी आपल्याला बोलवलं आहे. त्याच्या अगोदर आपण अ, आता कुंभमेळा येत आहे. एक बारा वर्षापूर्वी आपण जे साधुग्राम आहे, साधुग्रामाचे जी प्रवेशद्वार आहे, एक बारा वर्षापूर्वी आपण ते साधुग्रामाची उद्घाटन वाजवलेलं आहे.
हो,
आज श्री प्रभू श्रीरामाची कृपा असेल तर याही वर्षी आपण कुंभमेळ्यामध्ये आपलं पथक सज्ज होणार आहोत.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
वाला. बाबा मंगाल फिरून आला नाथ भगवा कमलीवाला. बाबा मंगाल फिरून आला नाथ भगवा कमलीवाला. ताकी रे ताकी रे ताकी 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 रे ताकी हो ताकी रे ताकी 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 रे जब से तू आंखों में झांकी. ताकी हो ताकी हो ताकी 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 रे जब से तू आंखों में झांकी. ओ ऑफिस में ताकदीर ताकदीर हो गया, अब क्या रह गया बाकी. ताकी हो ताकी रे ताकी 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 रे जब से तू आंखों में झांकी. ताकी हो ताकी रे ताकी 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 रे जब से तू आंखों में झांकी. ऑफिस में ताकदीर ताकदीर हो गया, अब क्या रह गया बाकी. ताकी हो ताकी रे ताकी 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 रे जब से तू आंखों में झांकी. ताकी हो ताकी रे ताकी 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 रे जब से तू आंखों में झांकी. सारंग भाऊंच्या लग्नामध्ये नाचू चला रे, सारंग भाऊंच्या लग्नामध्ये नाचू चला रे.
तर मित्रांनो, आजचा आपला कार्यक्रम संपला आहे आणि इकडे बघू शकता आपण ओल्ड पिक्चरमध्ये बघितलेलं आहे, असे कार आपल्याला भरपूर बघायला भेटले असतील. तर त्याच पद्धतीची इथं कार भेटली आपल्याला. एक नंबर वाटलं ते कारला बघून. त्या कारमध्ये पण बसलो असतो आपण, पण त्याचे ऑनर जे असतील परमिशन घ्यावं लागेल पहिले, मग बस बसावं लागेल, बरोबर आहे का नाही? दोन कार होत्या, एक नवरदेव साहेब आले इथं आणि इथून लगेच मध्ये गेले, मध्ये लगेच दुसरी कार होती. ते दोन बघितले असतील सुरुवातीला बघितले तुम्ही, लगेच दुसरी कारमध्ये ते नवरदेव साहेब मध्ये गेले. मग आपला कार्यक्रम संपलाय. इकडे बघू शकता कारचं लुक लुक एकदम म्हणजे तरी माहिती का वीस फुटाचे असेल, अठरा एकोणावीस फूट असेल. खूप खूप लांब दिसते ती, लेन जास्त आहे तिची. तर आपण जातोय मित्रांनो मध्ये. जेवण बाकी आहे माझं, बाकीचे पोरांचं जेवण झालंय, ते ते थांबलेत बँडच्याकडे जवळ. आता मी जातोय मध्ये, महेंद्र आहे, मी आहे आणि एक जण आहे. तर आम्ही केव्हाच त्यांची वाट बघत होतो, गाडीजवळ थांबलो होतो आम्ही. तुम्हाला माहिती आहे गाडीजवळ थांबावं लागतं. तर आपण आता जाऊया मध्ये, बघूया ऑर्केस्ट्रा वगैरे सगळं आहे आणि जेवणाची व्यवस्था तर इतकी भारी केली आहे, खतरनाक. म्हणजे डायरेक्ट इथं रेकॉर्ड रेकॉर्ड ब्रेक पब्लिक आणि मोठमोठे सेलिब्रिटी आणि जे आपल्या डिपार्टमेंटचे डिपार्टमेंट विभागाचे प्रत्येक वेगवेगळ्या प्र विभागातले मान्यवर इथं आले होते, मोठे मोठे लोक. तर खूप गाड्या वगैरे पार्किंग बिर्किंग एकदम फुल होती आणि डेकोरेशन तुम्ही इथं बघू शकता, खतरनाक आहे. डायरेक्ट काय विषय नाही, असं लग्न आहे एकदम फिल्मी स्टाईल. मित्रांनो, मी इथं लग्नामध्ये आलो होतो, मध्ये एंट्री केली आणि लगेच नंतर आपले मला ओळखलं त्यांनी.
हो,
त्यांचा काहीतरी प्रॉब्लेम आहे युट्यूबचा, त्यांना विचारू आपण काय प्रॉब्लेम आहे युट्यूबचा, तो आपण सॉल्व्ह करून देऊ.
हिरामन आखाडे. नाव हिरामन आखाडे. माझं यूट्यूब चॅनल खोललं आहे मी तीन महिन्यापासून. तर पहिले यूज येत होते, पण नंतर यूट्यूबच्या सेटिंगमध्ये काहीतरी प्रॉब्लेम झाला, तर भाऊ मला यूट्यूबची सेटिंग करून देत आहे आणि माझी हेल्प करत आहे तो. तर अशा प्रकारे आम्ही इकडं मगर आणि खैरे.
तुमच्या चॅनलचं नाव सांगा पूर्ण.
चॅनलचं नाव माझं हिरामन आखाडे, जय जनार्दन आपलं चॅनल, या चॅनलचं नाव आहे. इकडं मगर आणि खैरेंच्या लग्नामध्ये आमची भेट झाली, मग मी त्याच्याकडे हेल्प मागायला गेलो, तो माझी मदत करतोय. अशा प्रकारे आमची ओळख झाली इकडं.
आपण इकडं लग्नाला आलेलो आहे. विनोद भाऊ जगतापनी मला खूप यूट्यूबबद्दल छान माहिती दिली, त्याच्याबद्दल मी त्याचे धन्यवाद करतो. आणि चॅनलचं नाव आहे आपलं हिरामन आखाडे जय जनार्दन आपलं चॅनल. तर भाऊनी खूप छान माहिती दिली, त्याबद्दल भाऊचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, त्यांना त्यांचा प्रॉब्लेम सांगून दिला मी. बरेच प्रॉब्लेम होते त्यांचे, म्हणजे चॅनल एवढा व्यवस्थित नव्हता, त्यांची सेटिंग वगैरे सगळी बिघडलेली होती. त्यांची सेटिंग क सेटिंग वगैरे करून दिली आणि आता गेले. आणि बाकीचे जे माझ्यासोबत होते ते जेवण करून कुठे गेले काय माहिती, गायब झाले, आजूबाजूला दिसत नाही आहे. तर आता मी एकटा पडलो, आता जेवण करावं लागेल मला, काहीतरी खावं लागेल नॉर्मल. तर मित्रांनो, हे समोर बघू शकता तुम्ही सिद्धार्थ वेंदे संबल किंग. तर आपल्याला सकाळपासून भेटले होते ते, त्यांच्याबद्दल इन्फॉर्मेशन दिलीच नाही मी तुम्हाला. ते आपल्याला सकाळीपासून भेटले होते हॉटेलला, एक्सप्रेस इनला. तर आपण त्यांच्याशी थोडी चर्चा करूया, फक्त पाच मिनटं मावशी, पाच मिनटं फक्त. तर कशी वाटली आपली भेट तुम्हाला?
एकदम एकच नंबर. आणि विनोद दादा ते मला खूप म्हणजे दोन वर्षानंतरच भेटले आणि Nashik ला ऑर्डरला आलो होतो, खूप छान वाटलं भेटून दादांना.
आणि
बस नेक्स्ट टाईम. मित्रांनो, मला एकच सांगायचं आहे तुम्हाला की जेवढेही खानदेशचे छोटे मोठे कलाकार असतील त्यांना प्रत्येकाला सपोर्ट करा.
हां
आणि प्लस पॉईंट म्हणजे तुम्हाला ऑर्डर वगैरे काही असेल तर आपलं Band चं नाव बघू शकता तुम्ही, Swar sangit. कॉन्टॅक्ट साधायचा असेल तर आम्ही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मेन्शन करू व्हिडिओमध्ये, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा, माझाही नंबर राहील.
बरोबर बरोबर
आणि मित्रांनो, असाच सपोर्ट आम्हाला का सर्वांना, जेवढे खानदेशचे छोटे मोठे कलाकार असतील त्यांनाही सपोर्ट राहू द्या.
बरोबर. आणि त्यांच्या आणि त्यांच्यासोबत साथ देणारे सगळे आपले कलाकार इकडं त्यांची साथ देणारे, तुम्ही ते हलगी वाजवत होते ना, हे हलगीचे आर्टिस्ट आहेत.
जय खानदेश.
तुम्ही सनेवाले आहेत, तुम्हाला काही दोन शब्द बोलायचे आहेत? नाही? आणि बाकीचे मेंबर अजून जेवण करतात वाटतं, ते जेवायला गेलेत.
हा, ते तिकडे जेवायला गेले ते.
तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया आता पुढे, चला.
जय खानदेश.
तर मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर दुपार झाली आहे दुसऱ्या दिवशी आणि मला काही रात्री टाईम भेटला नाही मित्रांनो ब्लॉग एडिटिंग करायचा, नाही तर सकाळीच तुम्हाला बघायला भेटला असता. आत्ता वाजता आहे साडेतीन.
तर साडेतीन वाजता म्हणजे बारा एक वाजता मी आंघोळ वगैरे केली, जेवण वगैरे करून आता शॉर्ट कर आपलं शूट करतो आहे. तर मित्रांनो, तुम्ही काल लग्नाला बघितलं असेल, खूप वेगळ्या खूप वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते आले होते तिथं आणि खूप डिपार्टमेंटचे पण खूप मोठे मोठे छगन भुजबळ साहेबसुद्धा आले होते लग्नाला. खूप मोठा असं लग्न समारंभ होता तो, एकदम म्हणजे खतरनाक. Nashik मध्ये एक मोठा, Nashik मधला सगळ्यात मोठा लग्न समारंभ असं म्हटलं जाईल त्याला. तर ठीक आहे मित्रांनो, तो व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि बरेच आपले तिथे सबस्क्रायबर पण बरेच भेटले आणि बरेच जणांना पण मी सबस्क्राईब करायला लावला चॅनल तिथंच. बरेच जणांनी तिथं लाईव्ह आपला चॅनल सबस्क्राईब केला. मी शूट करत होतो व्लॉग तेव्हा बघत होते, मग त्यांनी बरेच जणांनी मला विचारलं की चॅनलचं नाव काय आहे म्हणे, सांगा म्हणे. मग त्यांना नाव सांगितलं आणि सबस्क्राईब केलं त्यांनी. तसंच तुम्ही पण सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तक के लिए टाटा, बाय बाय.